सोसाट्याच्या वाऱ्यामुळे हर्णे बंदरातील मासेमारी ठप्प झाली आहे. हवामान खात्याने दिलेल्या वादळाच्या इशाऱ्यापूर्वी समुद्रात मंगळवारी सायंकाळी सोसाट्याच्या वाऱ्यामुळे हर्णे बंदरातील नौकांनी आंजर्ले खाडीचा आश्रय घेतलाय. त्यामुळे येथील मासेमारी आता ठप्प झाली आहे. मासेमारी हंगाम संपण्याच्या काळात म्हणजेच मे अखेर वाऱ्याची गती वाढत असते. तरी देखील मच्छीमार अखेरचा महिना म्हणून याकडे मोठ्या आशेने बघत असतात. या महिन्यात पापलेट आणि कोळंबी ही आवक बऱ्या मोठ्या प्रमाणात होत असते. सध्या दोन दिवसांपासून म्हाकुळ आणि कोलंबी, बिलजा, पापलेट या मासळीची आवक वाढायला सुरुवात झाली होती. मात्र या वेळेपूर्वीच मंगळवारी सायंकाळी समुद्रात सोसाट्याच्या वाऱ्यांमुळे नौकांची हालत खराब वाटू लागली. त्यातच पाऊस देखील पडू लागल्यामुळे हर्णे बंदर मच्छी उतरणाऱ्या नौकांची मोठी कसरत झाली आहे. या सर्व नौकांनी तत्परतेने आपल्या नौका आंजर्ले खाडीत नेऊन नांगरलाय. यामुळे मच्छीमारांचं लाखो रुपयांचं नुकसान झालं असल्याचं सांगण्यात येत आहे. आता परिस्थिती निवळली असली तरी संभाव्य वादळाच्या धास्तीने नौका खाडीतच उभ्या केलेल्या दिसत आहे.